समजा कोणाला काही health प्रॉब्लेम असेल तर औषध पाणी करून तो बरा होतो हे आपल्याला माहिती आहे. पण आपल्या माइंडसेटवर काम करून आपला एखादा health प्रॉब्लेम दूर होऊ शकतो का? आज याच विषयावर हा व्हिडिओ आहे. आपल्या माइंडसेटवर काम करून आपण एखादा health प्रॉब्लेम दूर करू शकतो का आणि तो कसा, त्याच्या काय टिप्स आहेत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. आजकाल घरोघरी आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे health प्रॉब्लेम्स बघायला मिळतात. लहान मुलंसुद्धा त्यातून सुटलेली नाही आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत काही ना काही health इश्यू घरोघरी आपल्याला बघायला मिळतो. आणि आपल्या माइंडसेटवर काम करून या health इश्यूमध्ये काही फरक पडू शकतो का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. हे खरं आहे का, असं काही होऊ शकतं का? ॲक्च्युली हे अगदी खरं आहे. याच्यावर खूप रिसर्च झाला आहे. सायन्सने हे प्रूव्ह केलं आहे की माइंडसेटवर जर काम केलं तर health प्रॉब्लेम दूर होऊ शकतो, त्याची जी रिकव्हरी आहे ही फास्ट होऊ शकते. आपण आजकाल बघतो घरोघरी काही ना काही health प्रॉब्लेम असतातच. कोणाला बीपी असतं, शुगर असते, लहान लहान मुलांनासुद्धा वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स असतात, अगदी कॅन्सरपर्यंतचे प्रॉब्लेम्स असतात आणि त्याच्यावर ट्रीटमेंट्स अर्थातच चाललेल्या असतात. पण रिकव्हरी फास्ट व्हावी किंवा त्याचं रूट कॉज जे आहे तेच दूर व्हावं, जेणेकरून हा health प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा होणार नाही, हे कसं काय साधता येईल हे आता मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या माहितीत कोणाला health प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. आता क्वांटम फिजिक्स सायन्सने सुद्धा हे प्रूव्ह केलं आहे की आपली बॉडी, आपल्या बॉडीमध्ये ज्या काही सेल्स असतात याच्या कोरमध्ये एनर्जी असते. आपण असे दिसतो, हाडामासाचे आपण असे माणसं दिसतो, पण ॲट the core प्रत्येक सेलमध्ये एक एनर्जी असते आणि आपण सुद्धा एक एनर्जी आहोत आणि या युनिवर्समधल्या सगळ्या गोष्टी एनर्जी आहेत आणि आपली एनर्जी ज्या गोष्टींशी मॅच होते त्याच गोष्टी आपल्याला मिळत असतात. लाईक अट्रॅक्ट्स लाईक हे एक सायन्स आहे. मग आपली एनर्जी कशावर ठरते? आपली एनर्जी ठरत असते आपल्या माइंडसेटवर. आता Mindset म्हणजे काय? Mindset म्हणजे आपण डेली काय विचार करतो, 24 तास प्रत्येक क्षणी काय विचार करतो आणि त्या विचारांमधून आपल्याला काय फिलिंग्स फील होत असतात, हा आपला Mindset असतो.
किंवा आत्तापर्यंतच्या आपल्या लाईफमध्ये आपले जे काही अनुभव असतात त्यातून आपण जे काही फील केलेलं असतं, जो काही आपला एक्सपिरियन्स असतो, हे सगळं आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये डेटासारखं स्टोअर झालेलं असतं, रेकॉर्ड झालेलं असतं आणि हा आपला Mindset असतो. आता जेव्हा हा Mindset पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपल्याकडे पॉझिटिव्ह गोष्टींचं अट्रॅक्शन होतं आणि जेव्हा हा Mindset निगेटिव्ह असतो तेव्हा निगेटिव्ह गोष्टींचं अट्रॅक्शन होतं. निगेटिव्ह Mindset म्हणजे आता पुन्हा काय? निगेटिव्ह Mindset म्हणजे आपल्या माइंडमध्ये आपण काय निगेटिव्ह विचार करतो किंवा त्या विचारांमधून काय निगेटिव्ह फिलिंग्स फील करत असतो, हे सगळं आपल्या बॉडीमधल्या ट्रिलियन्स ऑफ सेल्समध्ये स्टोअर झालेलं असतं. ती मेमरी या आपल्या बॉडीमधल्या सेल्समध्ये स्टोअर झालेली असते आणि जेव्हा ही मेमरी निगेटिव्ह असते, हे फिलिंग्स निगेटिव्ह असतात किंवा आपला Mindset जेव्हा निगेटिव्ह असतो तेव्हा ते मॅनिफेस्ट होत असतं एखाद्या बॉडी डिझीजमध्ये किंवा health प्रॉब्लेममध्ये. आणि याच्यासाठी हे जर क्युअर करायचं असेल तर अगदी सोपं आहे, आपला Mindset आपल्याला चेंज करायला लागतो. जेव्हा एखादा health प्रॉब्लेम असतो तेव्हा तो पेशंट जेव्हा डॉक्टरकडे जातो, डॉक्टरसुद्धा सांगतात की तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, जास्त काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मजेत राहा, हवापालट करा. हे असे ॲडवाईस डॉक्टरसुद्धा देत असतात. याचं कारण हेच असतं की Mindset चेंज व्हावा, Mindset पॉझिटिव्ह व्हावा. जेव्हा Mindset पॉझिटिव्ह होतो, आतमधले हे निगेटिव्ह डेटा, निगेटिव्ह इमोशन्स निघून जातात, तिथे पॉझिटिव्ह इमोशन्स तयार होतात, क्रिएट होतात, तेव्हा healthमध्ये सुद्धा फरक पडायला लागतो, health इम्प्रूव्ह व्हायला लागते. नाहीतर काय होतं, हे जे निगेटिव्ह इमोशन्स आपल्या आतमध्ये असतात, निगेटिव्ह जो काही डेटा आपल्या आतमध्ये स्टोअर झालेला असतो हा मॅनिफेस्ट होत असतो डिझिजेसमध्ये. हा कुठून तरी बाहेर पडायचा प्रयत्न करतो. ही निगेटिव्ह एनर्जी आपल्या बॉडीमधून बाहेर पडायचा प्रयत्न करत असते आणि मग ती मॅनिफेस्ट होते एखाद्या health प्रॉब्लेममध्ये किंवा एखाद्या डिझीजमध्ये. यातून फास्ट रिकवर व्हायचं असेल तर माइंडसेटवर काम करायला पाहिजे. जेव्हा Mindset पॉझिटिव्ह व्हायला लागतो तेव्हा health इश्यू दूर व्हायला लागतो, रिकव्हरी फास्ट व्हायला लागते. आणि याच्यासाठी आता मी तुम्हाला 5 सिम्पल स्टेप्स सांगणार आहे. या ज्या स्टेप्स आहेत ह्या तुम्ही फॉलो करून बघा. जर तुम्हाला काही health प्रॉब्लेम असेल तर, किंवा तुमच्या माहितीमध्ये, फॅमिलीमध्ये कोणाला health प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याबरोबर ही इन्फॉर्मेशन तुम्ही नक्की शेअर करा. या ज्या 5 स्टेप्स आहेत या मी माझ्या स्टुडंट्सबरोबर सुद्धा शेअर करत असते.
माझ्या बऱ्याच स्टुडंट्सना या स्टेप्स फॉलो करून हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली आहे, ते त्यांच्या health प्रॉब्लेम्समधून बाहेर आले आहेत आणि काही लोक अजून त्या प्रोसेसमध्ये आहेत. तुम्हाला सुद्धा काही health प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सुद्धा या स्टेप्स फॉलो करून बघा, तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट दिसेल. आणखी सुद्धा याच्या पुढे जाऊन तुम्हाला अपग्रेड करायचं असेल, health प्रॉब्लेममधून लवकर बाहेर यायचं असेल, माइंडसेटवर डीपली काम करायचं असेल तर तुम्ही माझ्याबरोबर एक free 1to1 consultation book करू शकता. याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिला आहे, त्या नंबरवर free 1to1 असा WhatsApp message करा आणि आपल्या माइंडसेटवर फास्ट डीपली कसं काम करायचं हे समजून घ्या. आता Mindset चेंज करण्यासाठी 5 कोणत्या बेसिक स्टेप्स आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुमच्या health प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी, माइंडसेटवर काम करण्यासाठी पहिली स्टेप आहे, तुम्ही तुमचं एंड रिझल्ट, तुमचा एंड गोल काय आहे हे आधी डिसाईड करा. तुम्हाला एक हेल्दी लाईफ हवा आहे, हेल्दी बॉडी हवी आहे, म्हणजे नक्की काय हवं आहे हे तुम्ही एका नोटपॅडमध्ये लिहा. तुम्ही हेल्दी झाला आहात असं समजा आणि तुमचं एक हेल्दी लाईफ, happy लाईफ कसं असेल हे डिस्क्राईब करा. हे नोटपॅडमध्ये लिहा. म्हणजे हेल्दी झाल्यावर तुम्ही कसे दिसाल, कसे वागाल, कसे तुमचं खाणं पिणं असेल, कसा तुमचा दिवस असेल, कशी तुमची लाईफस्टाईल असेल, हे सगळं डिस्क्राईब करा. ही झाली पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये हे रोज व्हिज्युअलाइज करायचं आहे. ॲटलिस्ट 1 मिनिटासाठी सकाळी आणि 1 मिनिटासाठी संध्याकाळी, म्हणजे झोपायच्या आधी हे तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या 1 मिनिट आणि झोपायच्या आधी 1 मिनिट, असं 2 वेळेला हे तुमचं जे एंड रिझल्ट आहे, तुमचं जे हेल्दी लाईफ आहे हे तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. आणि व्हिज्युअलाइज करत असताना त्याच्यामध्ये फिलिंगसुद्धा ॲड करायचे आहे, ते तुम्हाला फील करायचं आहे, ॲज if तुम्ही आत्ता ते लाईफ जगत आहात. ही झाली दुसरी स्टेप. एक हेल्दी बॉडी अचीव करण्यासाठी, हेल्दी लाईफ अचीव करण्यासाठी तिसरी स्टेप. दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पाणी पिता किंवा काही खाता, जेवता, ब्रेकफास्ट करता, जे काही खात असाल त्या पाण्याला आणि अन्नाला ब्लेस करा. खात असताना किंवा पाणी पित असताना नेहमी असं म्हणा की हे अन्न मला हेल्दी बनवत आहे, हे पाणी मला हेल्दी बनवत आहे, मी अगदी हेल्दी आहे, मी एकदम फिट आहे, माझी बॉडी, माझं माइंड एकदम हेल्दी आहे, फिट आहे. असं प्रत्येक वेळेला त्या अन्नाला, त्या पाण्याला ब्लेस करा आणि मग ते तुम्ही तोंडामध्ये टाका, मग ते कन्झ्युम करा. याच्यामुळे तुमची health रिकव्हरी एकदम फास्ट होणार आहे.
आणि तुम्हाला health प्रॉब्लेम असेल तर त्याच्या पुढची स्टेप, दिवसभरामध्ये तुम्ही एखादं तुमच्या आवडीचं काम करा. तुम्हाला जर फास्ट health रिकव्हरी व्हावी असं वाटत असेल तर 24 तासामध्ये दिवसभरामध्ये अशा काही गोष्टी करा की ज्याच्यामुळे तुम्हाला खूप आनंद होतो. जसा तुमच्या काही हॉबीज असतील, तुमचे काही आवडीच्या गोष्टी असतील, गाणं ऐकायला आवडत असेल, डान्स करायला आवडत असेल, पेंटिंग्स आवडत असतील, तुमच्या ज्या हॉबीज असतील ज्यामुळे तुम्ही आनंदी फील कराल त्या गोष्टी रोज करायला सुरुवात करा. दिवसातला थोडा वेळ या गोष्टीसाठी तुम्ही द्या. याच्यामुळे तुमच्या बॉडीमधली एक एक सेल आनंद, happiness फील करेल आणि या फिलिंगमुळे तुमची बॉडी फास्ट रिकवर होईल. तुम्हाला जर काही health प्रॉब्लेम असेल, त्यातून तुम्हाला लवकर बाहेर पडायचं असेल तर त्याच्यासाठी पुढची टिप, तुमच्या शरीराच्या, तुमच्या बॉडीच्या एकेका पार्टला फास्ट रिकव्हरीसाठी ग्रॅटिट्यूड द्यायला सुरुवात करा. तुम्हाला जर काही health प्रॉब्लेम असेल, त्यातून फास्ट रिकवर व्हावं, त्यातून तुम्ही लवकर बाहेर पडावं यासाठी प्रत्येक बॉडी पार्टला ग्रॅटिट्यूड द्यायला सुरुवात करा. तुम्हाला काहीतरी health प्रॉब्लेम असेल पण त्याच्यामुळे बाकीचे बॉडी पार्ट्स बिघडले आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे असं नाही आहे. तुमचा जो काही health प्रॉब्लेम आहे त्यामुळे तुमचं सगळं लक्ष त्या प्रॉब्लेमकडे आहे आणि जे बॉडी पार्ट्स तुमचे चांगले आहेत, जे बॉडी पार्ट्स व्यवस्थित काम करत आहेत त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होत आहे. लवकर रिकव्हरी व्हावी यासाठी तुम्ही या चांगल्या तुमच्या बॉडी पार्ट्सना, जे बॉडी फंक्शन्स चांगले प्रॉपरली होत आहेत त्यांना ग्रॅटिट्यूड द्यायला सुरुवात करा. या ग्रॅटिट्यूड देण्यामुळे तुमचा Mindset पॉझिटिव्ह होईल आणि तुमची बॉडी फास्ट रिकवर करायला सुरुवात करेल आणि लवकरच तुम्ही तुमच्या health प्रॉब्लेममधून बाहेर याल. जर तुम्हाला काही health प्रॉब्लेम असेल आणि त्यातून फास्ट रिकव्हरी तुम्हाला हवी असेल, त्याच्या रूट कॉजवर काम करायचं असेल तर आत्ता सांगितलेल्या या 5 टिप्स तुम्ही वापरून बघा. फास्ट रिकव्हरीसाठी सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे तुमचं एंड गोल काय आहे, हेल्दी लाईफ, happy लाईफ तुमचं कसं असेल हे आधी तुम्ही तुमच्या नोटपॅडमध्ये लिहा आणि रोज दिवसातून 2 वेळा, सकाळी उठल्यावर एकदा आणि रात्री झोपायच्या आधी एकदा हे व्हिज्युअलाइज करा, ते फील करा, ते जगा. तिसरी गोष्ट, दिवसभर तुम्ही जे काही खाताय पिताय त्या अन्नाला, त्या पाण्याला ब्लेस करा. हे अन्न, हे पाणी मला डे बाय डे हेल्दी बनवत आहे असं म्हणा आणि मग ते अन्न कन्झ्युम करा. त्या अन्नाला, त्या पाण्याला पॉझिटिव्हिटी द्या. त्याच्यानंतर 24 तासामध्ये तुमच्या आवडीच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी करून तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी करायला सुरुवात करा. याच्यामुळे तुम्ही खूप आनंदी फील कराल. आणि त्याच्यानंतर जे बॉडी पार्ट्स हेल्दी आहेत, जे चांगले काम करत आहेत, त्या बॉडी पार्ट्सना ग्रॅटिट्यूड द्यायला सुरुवात करा. तुम्ही जेव्हा ग्रॅटिट्यूड द्यायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला खूप पॉझिटिव्ह फील होईल. तुम्ही ग्रॅटिट्यूडच्या पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करायला लागाल. आणि जेव्हा या 5 गोष्टी तुम्ही रोज फॉलो कराल तेव्हा तुमचा Mindset पॉझिटिव्ह होईल आणि तुम्ही तुमच्या health प्रॉब्लेममधून लवकरच बाहेर याल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. याच्यामधल्या सांगितलेल्या टिप्स सोप्या, डुएबल वाटल्या असतील. या टिप्स तुम्ही वापरून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या health व्हिडिओचं तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. Thank you.